आपल्याला आपल्या पाल्याचा प्रवेश घ्यायचा आहे तर विचार कशाला करता? पारनेर तालुक्यातील सर्वसामान्य घरातील व्यक्तिमत्व असलेले, ज्यांनी शिक्षणाची गंगा सुरू केली, असे डॉक्टर माननीय श्री ढोकळे सरांचे एकमेव कॉलेज म्हणजे आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट, खडकवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये खरी शिक्षणाची गंगा आहे, ती म्हणजे या ठिकाणी आदर्श कॉलेज ऑफ फार्मसी, आदर्श महाविद्यालय, आदर्श paramedical vocational training centre, Adarsh English medium school and junior college असे सर्व शिक्षण या ठिकाणी दिले जाते. सर्वांसाठी निसर्गरम्य वातावरणामध्ये सुसज्ज अशी इमारत, मुलांसाठी खेळण्यासाठी मोठे मैदान, मोठे गार्डन तसेच सर्व प्रकारच्या सुविधा इथे उपलब्ध आहेत. टॅलेंटेड शिक्षक स्टाफ आहे. सर्वांसाठी घरपोच बस सुविधा उपलब्ध आहे. अशा सर्वांना लागणारे अत्यावश्यक सुविधा फक्त आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट या ज्ञानगंगेमध्येच उपलब्ध आहे. त्यामुळे फार विचार करू नका, लगेच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या आणि आपले स्वतःचे स्वप्न साकार करा. आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचा पत्ता: गट नंबर 629, कामटवाडी रोड, खडकवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. प्रवेशासाठी संपर्क: आदर्श कॉलेज ऑफ फार्मसीसाठी प्रवेश संपर्क 7887881206. आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेजसाठी प्रवेश संपर्क 7887887918 किंवा शेवटला 2708. आदर्श पॅरामेडिकल व्होकेशनल ट्रेनिंग सेंटरसाठी प्रवेश संपर्क 7887882535. आदर्श महाविद्यालय कला, वाणिज्य व विज्ञानसाठी प्रवेश संपर्क 7887885361.
निष्काम सेवेची वैद्यकीय क्षेत्रातील अनोखी सेवा देणारे दांपत्य डॉक्टर शिरोळे. पारनेर तालुक्यातील आळकुटी, तालुका पारनेर येथील डॉक्टर दाम्पत्य भास्कर रावजी शिरोळे, अहिल्यानगर शिवसेना जिल्हा उपप्रमुख तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य यांचे कार्य खूप कौतुकास्पद आहे. गेली अनेक वर्ष ते तालुक्यातील तुकाराम महाराज व माऊली ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीतील वारकऱ्यांना स्वतः जाऊन स्वखर्चाने औषध उपचार व तपासणी करतात. त्यांचा हा सेवाभाव खूप वाखाणण्याजोगा आहे. त्यांची मृदुभाषिता व संयमी स्वभाव तसेच सेवाभाव यामुळे जिल्ह्यात त्यांचा नावलौकिक आहे. त्यांच्यातून हे जे काय कार्य होते ते अविरतपणे चालू आहे. प्रत्येकाच्या सुखदुःखात त्यांचा सहभाग असतो. तालुक्यातील प्रत्येक कार्यक्रमात त्यांची उपस्थिती प्रकर्षाने जाणवते. अशा या सुसंस्कृत दाम्पत्यास त्यांच्या भावी उत्कर्षासाठी संत श्री तुकाराम महाराज व संत श्री ज्ञानोबा माऊली यांचे आशीर्वाद मिळो ही सदिच्छा. पारनेर तालुका प्रतिनिधी मुकुंद निघोजकर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.